हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी परफेक्ट असे अजिबात तेलामध्ये न फुटणारे आणि परफेक्ट होणारे बघा कुरकुरीत घरच्या घरी मेदूवडे कसे बनवायचे ते. तर मेदूवडे बनवण्यासाठी इथे मी तुम्हाला काही टिप्स सांगितलेले आहेत. त्या टिप्स जर तुम्ही फॉलो करून रेसिपी बनवली तर तुमचे वडे तेलामध्ये बघा अजिबात फुटणार नाहीत, परफेक्ट फ्राय होतील. तर इथं मेदूवडे बनवण्यासाठी इथं मी बघा उडदाची डाळ घेतलेली आहे. इथं मी 2 वाटी उडदाची डाळ घेतली आहे. आता पहिल्यांदा तर बघा 2 ते 3 पाण्याने ही डाळ मी स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. डाळीवरती बघा भरपूर असा स्टार्च असतो, त्यामुळे डाळ कधीही 2 ते 3 पाण्याने धुवायची आणि हाताने बघा छान अशी व्यवस्थित चोळून धुवायची. त्यामुळे काय होतं, डाळीवरचा स्टार्च व्यवस्थित असा निघतो बघा. इथं मी 2 वाटी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता डाळ स्वच्छ अशी धुवून घेतल्यानंतर परत एकदा मी यामध्ये बघा डाळ भिजेपर्यंत म्हणजे डाळीच्या थोडंसं वरतीपर्यंत पाणी यामध्ये टाकायचं आणि यावरती झाकण ठेवून बघा मी ही डाळ रात्रभरासाठी भिजत ठेवली आहे बघा. म्हणजे साधारणतः 8 ते 10 तासासाठी ही डाळ आपल्याला भिजत ठेवायची. तर बघा सकाळी सकाळी मी नाश्त्याला बनवते त्यामुळं बघा आता मी डाळीवरचं झाकण काढलं आहे आणि तुम्ही बघू शकताय डाळ आपली दुप्पट अशी फुललेली आहे आणि छान बघा अगदी हलक्या हाताने जरी म्हणजे नखाने जरी मोडली तरीसुद्धा डाळ तुटतीये, म्हणजे व्यवस्थित अशी आपली डाळ भिजली गेलेली आहे. आता परत एकदा ही डाळ मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. ऑलरेडी आपण रात्री डाळ धुतली होती, त्यानंतर मी सकाळीसुद्धा बघा इथं डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्या भांड्यामध्ये बघा मी डाळ टाकून घेते. आता आपल्याला डाळ टाकून याचं छान वाटण करून घ्यायचं आहे. इथं बघा डाळीचं वाटण करताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही मी. तुम्हाला जर अगदीच डाळ कोरडी वाटत असेल आणि मिक्सरला फिरवायला जड जात असेल तर तुम्ही यामध्ये बघा अगदी एखादा पोहेचा जो चमचा असतो त्या चमच्याने एखादा चमचा यामध्ये पाणी घालू शकता. शक्यतो डाळ वाटताना यामध्ये पाण्याचं प्रमाण अगदीच कमी घाला. तुम्ही बघू शकता इथं मी डाळ वाटून घेतलेली आहे आणि इथं मी अजिबात पाणी वापरलेलं नाही. तुम्ही बघू शकताय अगदी परफेक्ट अशी आपली डाळ वाटून तयार झालेली आहे. आता ही डाळ बघा मी एका मोठी कढई घेतलेली आहे, या कढईमध्ये ही डाळ मी काढून घेते. इथं तुम्ही कढईऐवजी दुसरं कुठलंही एखादं मोठं पसरट भांडं घेऊ शकता. आता अशाच पद्धतीने मी बाकीची राहिलेली जी डाळ आहे ती सगळी डाळ मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. एकदमच एकत्र डाळ सगळी वाटून घ्यायची नाही, थोडी थोडी करून डाळ वाटून घ्यायची. त्यामुळं काय होतं बघा डाळ व्यवस्थित वाटली जाते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सगळी डाळीचं बॅटर बनवून घेतलंय. इथं मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. आता कंटिन्युअसली बघा एकाच दिशेने म्हणजे एकाच साईडने बघा ही डाळ आपल्याला कंटिन्युअसली हलवत हलवत छान अशी मोकळी करून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकताय 5 ते 7 मिनिटांसाठी मी कंटिन्युअसली ही डाळ अशाच पद्धतीने हलवून घेणार आहे. म्हणजे अगदी ही डाळ छान अशी मोकळी होते बघा. त्यामुळं काय होतं, आपले जे वडे आहेत ते सुद्धा छान असे फुलतात आणि मस्त हलके फुलके वडे होतात बघा. तुम्ही बघू शकता ही डाळ चिकट असते, त्यामुळं कंटिन्युअसली हलवून घ्यायची. तुम्ही ही डाळ भिजवताना बघा, तुम्हाला जर अगदीच जास्त चिकट वाटत असेल तर तुम्ही डाळ भिजवताना यामध्ये एखादा चमचा मेथी दाणेसुद्धा घालू शकता. इथं मी घातलेले नाहीत. आणि तुम्हाला जर बघा तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त केलं असलं आणि तुम्हाला ही डाळीचे वडे करायला व्यवस्थित येत नसतं आणि थोडंसं पातळ वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ वापरू शकता. मी तुम्हाला म्हटलं होतं की वडे अजिबात तेलामध्ये फुटू नये यासाठी काही टिप्स सांगणार आहे. तर ती टिप्स म्हणजेच हे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ यामध्ये घातल्यामुळं काय होतं बघा, आपलं बॅटर छान असं बनतं आणि त्यामुळं काय होतं, वडा व्यवस्थित असा सेट होतो आणि बघा आपण तेलामध्ये वडा सोडला तरीसुद्धा वडा अजिबात फुटत नाही. यामुळं इथं मी बघा छोटे चमच्याने 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. पीठ घेऊन सुद्धा याला छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं सुकं खोबरं छोट्या छोट्या आकारात कट करून घेतले, ते सुद्धा या बॅटरमध्ये घातले. त्याचसोबत चवीपुरतं मीठ आणि थोडंसं जे आलं आहे, अगदी थोडंसं आलं, ते सुद्धा मी छोट्या छोट्या आकारात कट करून घेतलं, ते सुद्धा यामध्ये घातले. आता परत एकदा याला छान असं एकाच दिशेने फेटून घेते बघा मी. इथं शक्यतो बघा हे पीठ फेटताना हातानेच फेटायचं, त्यामुळं काय होतं व्यवस्थित असं हे पीठ मोकळं होतं आणि हे पीठ चिकट असतं, त्यामुळे बघा तुम्ही वेसल वगैरे वापरलं त्यानं व्यवस्थित असं हे पीठ फेटलं जात नाही किंवा चमच्याने सुद्धा व्यवस्थित फेटलं जात नाही. त्यामुळे इथं शक्यतो हाताने हे पीठ छान फेटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपलं पीठ व्यवस्थित असं फेटलं गेलंय आणि मस्त मोकळं झालेलं आहे पीठ बघा. आता आपल्याला याचे वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. वडे फ्राय करण्यासाठी बघा, वडे बनवण्यासाठी इथं मी एक वाटी घेतलेली आहे. आता या वाटीवरती इथं मी एक स्वच्छ पांढरा रुमाल घेतलाय, सुती रुमाल आहे हा. हा रुमाल बघा अशा पद्धतीने वाटीला उलट्या साईडने असा बांधून घ्यायचा. त्यामुळं काय होतं, आपल्याला इथं वडे अगदी व्यवस्थित असे गोलाकार वडे बनवता येतात. तर अशा पद्धतीने मी वाटीला हा रुमाल छान असा बांधून घेतलेला आहे. आता हा रुमाल बघा वरच्या साईडनी याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हलकासा ओला करून घ्यायचा. तर बघू शकताय तुम्ही, मी अशा पद्धतीने हा रुमाल छान ओला करून घेतलाय. आता यावरती आपलं जे बॅटर आहे, जे डाळीचं बॅटर आहे ते बघा मी अगदी थोडंसं बॅटर घेते. पहिल्यांदा आपल्या हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, त्यामुळं काय होतं हे बॅटर आपल्या हाताला चिटकत नाही. ते बॅटर मी बघा या वाटीवरती म्हणजे ह्या सुती रुमालावरती काढून घेतलंय.
त्यानंतर बघा याला छान असा वड्याचा शेप देऊन घेते मी आणि त्यालाच बघा अगदी छोटासा आतून एक होल पाडून घेते. तुम्ही बघू शकताय मस्त असा आपला वड्याचा शेप तयार झालेला आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीने येत नसेल, म्हणजे वाटीच्या साहाय्याने येत नसेल, तर तुम्ही आपली जी चहा बनवण्यासाठीची चाळणी असते बघा, म्हणजे जी गाळणी असते त्या गाळणीवर सुद्धा अशा पद्धतीने वडा बनवून घेऊ शकता आणि तो वडा या तेलामध्ये सोडून घेऊ शकता. इथं मी बघा कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे का नाही हे बघण्यासाठी बघा यामध्ये मी अगदी हलकंसं अगदी चिमूटभर म्हणजे एका चमचा इतकं बॅटर मी यामध्ये घालून घेतलं आहे. ते बॅटर बघा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान बुडबुड्या यायला लागल्यात, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. अगदीच तेल कडक गरम करून घ्यायचं नाही, मीडियम गॅसवरती आपल्याला वडे फ्राय करून घ्यायचे, त्यामुळे वडे मस्त कुरकुरीत होतात बघा. इथं बघू शकता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर बघा, तर तुम्ही बघू शकता या तेलावरती बघा ही वाटी मी अगदी हलक्या हाताने वरच्या साईडने प्रेस करून घेतली बघा. अगदी काही सेकंदातच वडा हा आपला तेलामध्ये सुटतो बघा. तुम्ही बघू शकताय वड्याला छान अशा बुडबुड्या यायला लागलेल्या आहेत आणि मीडियम गॅसवरती हा वडा फ्राय करतोय बघा. अगदी बघा एखाद मिनिटाच्या आत हा वडा आपला छान सैलसर होऊन बघा तेलामध्ये वरच्या साईडला आलेला आहे. आता मी हा वडा बघा व्यवस्थित असा आलटून पलटून छान असा मीडियम गॅसवरती मस्त कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. आणि अशाच पद्धतीने बघा मी बाकीचे राहिलेले वडेसुद्धा त्याच पद्धतीने बनवून घेते. तर वाटीला मी पहिल्यांदा थोडंसं पाणी लावून घेतलंय आणि त्या आपण पहिल्यांदा जसा वडा बनवला सेम तीच प्रोसेस करायची. तुम्ही बघू शकता अगदी छोटंसं बॅटर मी इथं घेतलेलं आहे. व्यवस्थित असा याला बघा वड्याचा शेप दिलाय, छोटासा आतून होल पाडून घेतलंय. तुम्ही बघू शकताय अशा वाटीच्या साहाय्याने बघा जर तुम्ही वडे बनवायला लागलात का परफेक्ट वडे तयार होतात, अजिबात वडे बिघडत नाहीत. तर बघू शकताय तुम्ही इथं आपला वडासुद्धा मस्त फ्राय झालेला आहे, मस्त हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता मी हा वडा काढून घेते आणि बाकीचे राहिलेले वडेसुद्धा त्याच पद्धतीने मी बनवून घेते बघा. आणि अशाच पद्धतीने जर तुम्ही वडे बनवले तर बघा जर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तर तुमचे वडे अजिबात बिघडत नाहीत. आणि पीठ बघा आपण कंटिन्युअसली फेटून घेतलंय त्यामुळे बघा वडे मस्त असे हलके फुलके होतात आणि त्यासोबत कुरकुरीत होतात बघा. तर तुम्ही सुद्धा नवीन असाल आणि तुम्हाला बघा वडे खायला आवडतात पण बनवताना बघा वडा तेलामध्ये फुटतो किंवा व्यवस्थित फ्राय होत नाही अशी जर भीती वाटत असेल तर तुम्ही बघा अशा पद्धतीने वडे बनवून घेऊ शकता. अशाच पद्धतीने जर तुम्ही वडे बनवलेत तर तुमचे वडे अजिबात बिघडत नाहीत, परफेक्ट होतात. आणि आपण बघा वाटीवरती वडे व्यवस्थित सेट करून घेतले होते आणि नंतर फ्राय करायला सोडले होते, त्या पद्धतीने जर केले ना तर तुम्हाला आजची आपली मेदूवड्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर तुमचा वडा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.
आणि तुम्हाला यानंतरची कुठली रेसिपी पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, ती रेसिपी दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
चिको चिको.